नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण उन्हाळी स्पेशल सुमधुर चवीचा भन्नाट चवीचा आंब्याचा आमरस कसा बनवायचा हे आज या चॅनलवरती पाहणार आहोत. अगदी इथं मी थोडा देखील मिक्सरचा वापर करणार नाही. गर काढण्यासाठी म्हणजे त्या आंब्याचा रस काढण्यासाठी एक वेगळ्या पद्धतीचा वापर करणार आहे आणि ती पद्धत मी तुम्हाला आज इथं शेअर करणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं घेतलेले आहे पाच आंबे घेतलेले आहेत, अगदी पिकलेले आहेत आणि ते मी थोड्या वेळापूर्वी पाण्यामध्ये टाकून दिले होते म्हणजे भिजण्यासाठी. आणि वरचा जो देठाचा भाग म्हणतो आपण, तिथं जो चीक असतो तो चीक देखील मी इथं काढून घेतलेला आहे. आता काय करायचं, ही पाच आंबे जे आहेत त्याचा आपण देठाचा जो भाग आहे तो देठाचा भाग आपण इथं चाकून असा काढून घेणार आहोत आणि दोन्ही बाजूने ह्याचे आपण असे काप करून घेणार आहोत. आ त्यानंतर दोन्ही बाजूचे काप करून झाल्यानंतर बघा तुम्ही या पद्धतीने असे हे जे भाग आहेत ते आंब्याचा दोन्ही बाजूचे भाग असे काढून घ्यायचे आहेत आणि उरलेला जो भाग असतो तो हाताने देखील आपण अशी त्याची साल काढून घेऊ शकतो. चला तर आता इथं आपण दोन्ही बाजूचे पण भाग काढून घेतलेले आहेत, साल म्हणजे त्याची साल देखील काढून घेतलेली आहे. आता काय करायचं, एक बाऊल घ्यायचं आणि तुम्ही इथं पाहू शकता की मी अशी ही एक चाळण वापरत आहे, म्हणजे इथं तुम्ही पुरणाच्या चाळणीचा देखील वापर करू शकता. आता तुम्ही पाहू शकता की मी या पद्धतीने असा आंबा ठेवलेला आहे. तुम्ही पाहू शकता की या पद्धतीने असा आंबा ठेवून असा हा आंबा आपण असा फिरवायचा आहे, म्हणजे त्याचा पूर्ण गर निघू शकतो आणि अगदी झटपट आणि बिना मिक्सरचा वापर करता इथं झटपट असा आपला हा आंब्याचा आमरस निघणार आहे. तुम्ही पाहू शकता की पूर्ण फक्त त्याची साल बाजूला झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता बघा तुम्ही इथं बघायचं आहे की बघा अगदी मऊ आणि बिन त्याच्यामध्ये एकही आपण म्हणतो जे आंब्याचा फोड म्हणतो आपण, फोड वगैरे काही झालेलं नाही आहे, कुठं गुठळ्या झालेल्या नाही आहेत. अगदी मऊ असा आपल्याला ह्या आंब्याचा रस हा निघणार आहे, म्हणजे आंब्याचा गर निघणार आहे. आता इथं कोयचा देखील पूर्ण असा हा कोय देखील पूर्ण अशी फिरवून या चाळणीमध्ये फिरवून ह्याचा आपण गर काढून घ्यायचा आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथं पूर्ण असं एक एक करून आपण पूर्ण आंब्याचा गर काढून घेणार आहोत. आता तुम्ही अशी ही चाळण वापरू शकता किंवा पुरणाची जी चाळण असते ती देखील चाळण वापरू शकता. असं म्हणतात की मिक्सरचा वापर करायचा नाही आमरस बनवताना, त्यामुळं तुम्ही अशी ही भन्नाट अशी आयडिया तुम्ही इथं वापरू शकता. म्हणजे या चाळणीचा वापर करून आपण इथं आंब्याचा गर काढून घेऊ शकतो. आता एक एक करून मी इथं सर्व आंब्यांचे असे हे फोडी करून घेणार आहे, म्हणजे असे काप करून घेणार आहे आणि पूर्ण या चाळणीमधून मी असा हा आंब्याचा गर काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता की अगदी मऊ असा हा आपला हा गर निघलेला आहे. तुम्ही पहा. आता इथे काय करायचं आहे, उरलेल्या चाळणीला जो गर लागलेला आहे तो देखील इथे काढून घ्यायचा आहे. आता जरा आपल्याला आमरस हा थोडासा पातळ हवा असेल तर त्याच्यामध्ये थोडंसंच पाणी घालून तुम्ही हा गर काढून घेऊ शकता, म्हणजे आमरस थोडासा पातळ हवा असेल तर. इथं तुम्ही दुधाचा देखील वापर करू शकता, पण मला दूध आवडत नाही, म्हणजे आमच्या घरच्यांना कुणालाही आवडत नाही, त्यामुळे मी इथं दुधाचा वापर करणार नाही. आता जो आंब्याचा पाच आंब्यांचा इथं जेवढा गर निघेल निघालेला आहे त्याच्यामध्ये मी इथं टाकणार आहे अर्धी वाटी मी इथं गूळ टाकलेला आहे आणि इथं गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे मी इथं आपला जायफळ घातलेला आहे थोडंसं आणि चवीपुरतं म्हणून मी इथं थोडंसं नमक टाकलेलं आहे आणि अगदी टेस्टसाठी म्हणून दोन चमचे साखर देखील मी इथं वापरलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता की अगदी मऊ आणि छान असा मस्त असं घट्टसर असा आपला हा आमरस तयार झालेला आहे. इथं मिक्सरचा वापर न करता कुठेही गुठळ्या वगैरे झालेल्या नाहीत, असा भन्नाट चवीचा आपला हा आमरस अगदी मस्त तयार झालेला आहे. आता इथं तुम्ही वरून थोडंसं केशर टाकू शकता आणि मस्त असा हा आपला भन्नाट चवीचा आमरस टेस्ट करू शकता. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.